ज्या देशांमध्ये समानता मानली जाते त्याच देशाची प्रगती होते. पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये प्रश्न विचारणाऱ्या महिलांना अप्रत्यक्ष बदनाम केले जाते, जे चुकीचे आहे. यासाठी महिलांनी पुढे येऊन अहिल्यादेवी होळकर व सावित्रीबाई फुले यांचे विचार आत्मसात करावे, असे मनोगत माजी मंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी केले. सहजीवन सेवाभावी संस्थेच्या वतीने आदिनाथ भवन येथे जिजाऊ जयंतीनिमित्त साठ आदर्श माता पुरस्कार वितरण प्र समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे माजी मंत्री पाटील बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माहिती अधिकार व्याख्याते शाहीन शेख होते. सुरुवातीला राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त विजयराव आवटी यांचे प्रबोधनपर व्याख्यान झाले. त्याचवेळी माजी मंत्री यांच्या हस्ते मंगल शेळके, सुवर्णा पाटील, सिंधुताई पिंपळे, पुष्पलता चौगुले, सुवर्णा सलगर, सुशीला सायमोते, सुरेखा लवटे, परवीन मुलाणी, विजया पवार यांच्यासह आदींना आदर्श माता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. स्वाद स्वागत अध्यक्ष मोहम्मद खाटीक व प्रास्ताविक सचिव कुमार लोंढे यांनी केले. यावेळी बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते.